ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शिरोली नागाव परिसरात जोरदार वादळी वाऱ्यासह पावसाची हजेरी. शिरोली नागाव परिसरात आज दुपारी ढगांच्या कडकडाटासह जोरदार पावसाने हजेरी लावली. जवळपास अर्धा तास पाऊस बरसत होता. त्यामुळे सर्वत्र शेतामध्ये, रस्त्यांवर पाणी साचलं होतं.
गेली महिनाभरापासून उन्हाचा प्रचंड तडाखा सर्वत्र जाणवत होता. अंगाची अक्षरशः लाही लाही होत होती. कोल्हापूर जिल्ह्यात मागील महिन्याभरात इतरत्र पाऊस झाला. 2-3 वेळा शिरोली परिसराला हुलकावणी दिली होती. आज दिवसभर सगळीकडे उष्मा जाणवत होता. दुपारी 1च्या सुमारास ढग आले होते. सुरुवातीस जोरदार वारा येण्यास सुरुवात झाली. त्यानंतर ढगांच्या गडगडाटासह जोरदार पावसाने हजेरी लावली. जवळपास अर्धा तास पाऊस बरसत होता. त्यामुळे सर्वत्र शेतामध्ये, रस्त्यावर पाणी साचलं होतं. यानंतर हवेत गारवा निर्माण झाल्याने गेल्या महिन्यापासून असलेल्या गरमीपासून थोडा सुटकारा मिळाला. हायवेचे काम चालू असल्यामुळे भराव टाकल्यामुळे सेवा रस्त्यावर पाणी साचलं होतं. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, नागाव.